ओबीसीच्या किंवा दलितांचं प्रकरण असेल तर अंजलीताई दमानिया यांना वेळ नसतो. लातूर जिल्ह्यामधले माऊली सोट नावाच्या धनगर समाजाच्या युवकाची अमानुष पद्धतीने मारहाण करून हत्या झाली, त्यावरती अंजलीताई दमानिया व्यक्त झाल्या नाहीत. उच्चवर्णीय मराठा समाजातल्या तरुणीशी विवाह केला एका नवबौद्ध युवकाने, त्यावरती अंजलीताई दमानिया व्यक्त झाल्या नाहीत. हा जो सोशल वर्कर म्हणून जो दावा असतो नेहमी, तुम्ही कुणाचं ऐकत नाही वेळोवेळी, तुम्हाला एकच प्रकरण हवं असतं आणि एकच प्रकरण वाजलं की तुम्ही वर्षभर रिकाम्या होता. मग वर्षभर तुम्हाला फॉरेन टूरला जायचं असतं, वर्षभर तुम्हाला प्रॉपर्टी करायच्या असतात, वर्षभर तुम्हाला, कारण इतर वेळी काम वेळ मिळत नाही ना त्यांना. दखल फक्त सिलेक्टिव्ह प्रकरणामध्ये दखल घेतात आणि सिलेक्टिव्ह प्रकरणात दखल घेतली की पुन्हा वर्षभर त्यांचं घर चालतं. अंजलीताई दमानिया यांना विनंती आहे, त्यांचं मी स्वागत करेन ट्विटबद्दल. पण अंजलीताई, तुम्ही ज्या पद्धतीनं सिलेक्टिव्ह प्रकरणामध्ये लक्ष घालता, अंजलीताई तुम्हाला माझी विनंती आहे की मला वाटतंय की अशी माणुसकीला काळीमा फासणारी घटना म्हणजे आम्ही तर कुठं पाहिलेली नाही आणि अशा प्रकरणामध्ये तुम्ही व्यक्त झालात, बरं झालं. अंजलीताई दमानिया, तुम्ही सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघातल्या विक्रम दादासाहेब गायकवाड या तरुणाच्या गुप्त भागावरती 22 वार करून ज्याची हत्या झाली, जो UPSCची मेन्स परीक्षा देणार होता, त्याचा गुन्हा काय तर उच्चवर्णीय मराठा समाजातल्या तरुणीशी विवाह केला एका नवबौद्ध युवकानं, त्यावरती अंजलीताई दमानिया व्यक्त झाल्या नाहीत. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामधले माऊली सोट नावाच्या धनगर समाजाच्या युवकाची अमानुष पद्धतीने मारहाण करून हत्या झाली, त्यावरती अंजलीताई दमानिया व्यक्त झाल्या नाहीत. आणि अंजलीताई दमानिया यांना वेळ भेटणार नाही मला वाटतंय आपल्या भोकरदन तालुक्यातल्या अनवा गावामध्ये येऊन या धनगर समाजाच्या तरुणाच्या कुटुंबियांना, तरुणाला भेटण्याच्या. मी त्यांना एक विनंती करेन की तुम्ही या प्रकरणामध्ये लक्ष घाला आणि तुमचा जो सोशल वर्कर म्हणून जो दावा असतो नेहमी, तुम्ही कुणाचं ऐकत नाही वेळोवेळी, तुम्हाला एकच प्रकरण हवं असतं आणि एकच प्रकरण वाजलं की तुम्ही वर्षभर रिकाम्या होता. मग वर्षभर तुम्हाला फॉरेन टूरला जायचं असतं, वर्षभर तुम्हाला प्रॉपर्टी करायच्या असतात, वर्षभर तुम्हाला, कारण इतर वेळी काम वेळ मिळत नाही ना त्यांना.
राजकीय दखल घेतात.
राजकीय दखल फक्त सिलेक्टिव्ह प्रकरणामध्ये दखल घेतात आणि सिलेक्टिव्ह प्रकरणात दखल घेतली की पुन्हा वर्षभर त्यांचं घर चालतं. त्यामुळं अंजलीताई दमानिया ह्या ठरवून प्रोग्राम, ठरवून स्किट वाजवणं वगैरे म्हणतात ना, अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन आहे. त्यांना गावगाडा, गावगाड्यातल्या अशा घटना, गरिबाचं प्रकरण असेल, ओबीसीच्या किंवा दलितांचं प्रकरण असेल तर अंजलीताई दमानिया यांना वेळ नसतो. त्यांचं सामाजिक कार्य किंवा त्यांच्या ते एथिक्समध्ये बसत नाही, असा माझा त्यांच्यावरती आरोप आहे.